राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. शरद पवार आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये फोनवरून चर्चा झालेली आहे. महाराष्ट्रातील स्थितीवरून दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. शरद पवार यांनी भाषणामध्ये माहिती दिली आहे. शरद पवार यांनी महाराष्ट्रातील स्थितीवर चिंता व्यक्त केली आहे. महाराष्ट्र शांत ठेवण्याची जबाबदारी सर्वांचीच आहे, एकट्या मुख्यमंत्र्यांची नाहीये. पुण्यात शरद पवार यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. परभणी आणि इतर भाग शांत झाला पाहिजे असंही ते म्हणाले.
जेव्हा भावना एकत्र राहणारी माणसं आज एकमेकाशी शत्रू व्हायला वागतायत. काही गावांच्यामध्ये एवढं दहशतीचं भीतीचं वातावरण आहे. आजच माझी इथे येण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांची सविस्तर चर्चाही झाली आणि राजकारणात काही मतभेद असतील नसतील, पण हे चित्र महाराष्ट्रात होऊन द्यायचं नाही. काही झालं ते ऐक्य करायचंच. लोकांच्यातलं ही विद्वेषाची कल्पना जाईल कशी याची काळजी घ्यायची आणि ते काम कुणी एकटा दुकटा करू शकत नाही, मुख्यमंत्री एकटा करू शकत नाही. सर्व महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले तुमच्यासारखे जाणकार या प्रश्नावर ज्यावेळेला विचारानं उभं राहतील आणि आपला विचार हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी काळजी घेतली, त्यावेळी मला खात्री आहे की महाराष्ट्र हा नॉर्मल होईल. आज महाराष्ट्र पूर्वस्थितीवर आणायचा आहे, ही एक आव्हानाची स्थिती आपल्या सगळ्यांच्यात आहे आणि या सगळ्या कामामध्ये साहित्यिकांची लेखणी ही अत्यंत उपयुक्त ठरेल आणि त्या.